पुणे शहरासह महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढला असून पावसापासून बचावासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दी बाजारपेठांमध्ये दिसून येत आहे. सन एकोणीसशे सत्याहत्तर पासून पुणेकरांचा विश्वास जिंकणारे आणि दर्जेदार वस्तूंची सेवा देणारे श्री स्वामी बॅग यांनी आपल्या दालनामध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांसाठी सर्व साईज व वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये चाळीसहून अधिक ब्रँड्सचे raincoat, rain pant, rain jacket उपलब्ध करून दिले असून ग्राहकांची चांगलीच गर्दी येथे पाहायला मिळत आहे. रेनकोट सोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या, यामध्ये लहान मोठ्या आकाराची छत्री, मॅजिक छत्री, लहान मुलांसाठी कार्टून छत्री, ट्रान्सपरंट छत्री अशा अनेक प्रकारच्या छत्र्यासोबतच रेन टोपी, पावसापासून बचावासाठी waterproof bag cover, mobile cover देखील अगदी खिशाला परवडेल अशा किमतीत उपलब्ध करून दिले आहेत.
मी स्वामी बॅग्समध्ये प्रेफर करते, कारण मी सदाशिव पेठेतच राहते. हल्ली सुरू झालेल्या पावसामुळे आम्ही रेनकोट घ्यायलाच आलेलो आहे. अ, मुलासाठी पण रेनकोट घेतला आणि स्कूल बॅग्स, वॉटर बॉटल्स आणि टिफिन बॅग्स पण खूप सुंदर व्हरायटी आहे. मी सुद्धा लेडीज पर्स सुद्धा घेतलेली आहे, ती सुद्धा खूप छान आहे. So I would like you to prefer Swami Bags for raincoats and other school bags, and thank you.
छत्र्या, रेनकोट आणि पावसाळी काळामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात स्वतःला आणि मुख्य म्हणजे मोबाईल, लॅपटॉप यांच्या संरक्षणासाठी ह्याशा वस्तूंच्या खरेदीसाठी लोकांची प्रचंड लगबग झाली आहे. किंबहुना असे दोन तीन लोक तर नक्कीच भेटतात की त्यांच्या गडबडीमध्ये मोबाईल पावसामुळे भिजला आणि आता काय करू, अशी काळजी तुम्हाला वाटायला नको असेल तर यंदा पावसाळा जरा जास्तच आहे. वेळच्या वेळी खरेदी करा आणि मनशांती मिळवा, कारण पावसाळ्याबरोबर येणाऱ्या योग्य गोष्टी आपण वेळच्या वेळी केल्या तर आपण आनंदात राहू शकतो. सगळ्यांना खरेदीसाठी शुभेच्छा, पण एखादी गोष्ट नंतर घेऊ याची वाट नका बघू. आत्ताच काय असेल तर सगळ्या घराचं ठरवा आणि लगेचच खरेदीला जा.
मी पण रेनकोट घेण्यासाठीच आलोय. खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये, खूप खूप अनेक ब्रँड्समध्ये तुम्हाला रेनकोट्स, जॅकेट्स, छत्र्या सर्व काही अवेलेबल आहेत. स्कूल बॅग्स वगैरे पण तुम्हाला शाळेची पण आता लगभग लग- लवकरच चालू होईल, त्यामुळे तुम्ही स्कूल बॅग वगैरे पण लवकरात लवकर स्वामी बॅगमध्ये घेण्यासाठी गर्दी करा. आणि इथं रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला अ, आणि होलसेल रेट, ॲव्हरेज प्राईस तुम्हाला एकदम क्वालिटी पण मस्त भेटणार आणि डिस्काउंट स्ट्रक्चर पण खूप चांगले आहेत.
रेनकोट, छत्री यासोबतच स्वतः मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने चांगल्या आणि उत्तम दर्जेदार school bag, college bag, laptop bag, travel bag, trolley bag, tiffin bag, water bag आदी सर्वच प्रकारच्या बॅग सुद्धा सवलतीच्या दरात येथे उपलब्ध आहेत. श्री स्वामी बॅगचे दालन पुण्यातील शनी पार्क चौक, सिंहगड रोड आणि धनकवडी येथे असून प्रत्यक्ष खरेदीचा अनुभव आपण या ठिकाणी घेऊ शकता.
घर बसल्या देखील देशभरातील ग्राहकांसाठी फ्लिपकार्ट, अमेझॉन, मिशो यासारख्या ऑनलाईन स्थळांवरून देखील श्री स्वामी बॅग दर्जेदार वस्तूंची शॉपिंग करता येणार आहे. अमेझॉनवर रेनकोटसाठी टॉप टू रँक तर फ्लिपकार्टचा बेस्ट सेलरचा अवॉर्ड देखील श्री स्वामी बॅगला मिळाला असल्याची माहिती श्री स्वामी बॅगचे संचालक राहुल जगताप यांनी दिली. त्यामुळे त्वरा करा आणि आजच पावसाळी शॉपिंग करण्यासाठी श्री स्वामी व्याख्या दालनाला भेट द्या.
नमस्कार, मी स्वामी बॅग संचालक राहुल जगताप. पुणेकरांच्या सेवेमध्ये एकोणीसशे सत्याहत्तर पासून स्वामी बॅग जे सीजनल वेअरमध्ये आणि बॅग प्रोडक्शन आणि बॅग विक्रीमध्ये पुण्यामध्ये अग्रेसर आणि नामांकित असं एक दालन आणि शॉप आहे. त्याच्या शाखा पुणे शनिपार, सिंहगड रोड, माणिकबाग, धनकवडी सातार रोड तसेच नागनाथ पार्क इथे याचे शोरूम्स उपलब्ध आहेत. भारतभर ऑनलाईनच्या माध्यमातून स्वामी बॅग कस्टमर यांना सेवा देत असतं. ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, मिशो, स्नॅपडील असेल आणि इतरही काही कंपन्या यामध्ये स्वामी बॅगचं नाव भारतभर घेतलं जातं. ॲमेझॉनच्या ह्याच्यामध्ये रेनकोट कॅटेगरीमध्ये गुडलक हे टॉप टेनमध्ये नाईन नंबरला आहे आणि किड्स कॅटेगरीच्या जे रेनकोट आहेत ते भारतात दोन नंबरचं सेलर स्वामी बॅग्स गुडलक हे सेल करतं. त्यांच्याकडनं आम्हाला वेळोवेळी एक प्रोत्साहन म्हणून काही ना काही ट्रॉफ्या त्यांच्याकडनं मिळत असतात. फ्लिपकार्टमध्ये पण स्वामी बॅग डील करतं, आम्हाला बेस्ट सेलर म्हणून पुरस्कार मिळ मिळालेला आहे. स्वामी बॅग रेनकोटमध्ये चाळीसहून अधिक गुडलक व्यतिरिक्त जो गुडलक स्वतःचा ब्रँड आहे त्या व्यतिरिक्त जे नामांकित ब्रँड आहेत चाळीसपेक्षा जास्त रेनवेअर, त्याची तयारी आमची जानेवारीपासूनच सुरू होते. आम्ब्रेला असेल, रेनी टोप्या असतील, रेनकोट असतील, हे सगळ्या प्रकारचे कुठलाही मागल तो ब्रँड स्वामी बॅगमध्ये उपलब्ध आहे. रेनीवेअर व्यतिरिक्त विंटर वेअर असेल, समर वेअर असेल, स्विमिंग वेअर असेल आणि स्वतःचं बॅग प्रोडक्शन गुडलक नावाने सगळ्या प्रकारच्या बॅग स्वामी बॅग स्वतः गुडलक नावाने तयार करतं. गुडलकच्या ऑनलाईन पोर्टलवरती साडेचार हजारपेक्षा जास्त एस क्यू वेगवेगळ्या प्रकारचे उपलब्ध आहेत. तुम्ही ते घर बसल्या मागू शकता आणि पुण्यातल्या कुठल्याही ब्रांचमध्ये तुम्ही समक्ष येऊन खरेदी करू शकता. गिऱ्हाईकांनी जी अशी साथ दिलेली आहे पुणेकरांनी ती सतत मिळावी हीच अपेक्षा. धन्यवाद.